आमदार किशोर दराडे यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्ह्यात शिक्षक दरबाराचे झाले आयोजन. शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या अध्यक्षतेखाली व शिक्षण उपसंचालक यांच्या प्रमुख उपस्थितीत तारीख तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तालुक्यासाठी शिक्षक दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माध्यमिक प्राथमिक शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, लेखा अधिकारी, वेतन पथक अधीक्षक यांचेसह माध्यमिक प्राथमिक शिक्षण विभाग, समाज कल्याण, आश्रमशाळा, पे युनिट विभागाचे सर्व अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. एम के डी शैक्षणिक संकुलात आयोजित दरबारात मुख्याध्यापक संघाचे सचिव पुष्पेंद्र रघुवंशी, नंदुरबार जिल्हा शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष अमित मराठे, शिक्षकेतर कार्यकारिणीचे सदस्य महेंद्र चकोर, योगेश निकुम, विनोद पाटील तसेच शहादा तालुका अध्यक्ष आशिष माळी आदी संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन स्थगित करण्यात यावे, याबाबत विनंती नंदुरबार जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष अमित मराठे यांनी जाहीरपणे केली. जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी प्रवीण अहिरे यांना याबाबत निवेदन देखील देण्यात आले. त्यानुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची समायोजन प्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आली. अमित मराठे यांनी शासन निर्णयानुसार नंदुरबार जिल्ह्यातील पेसा क्षेत्रात येणाऱ्या शाळांमधील कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन श्रेणीचा लाभ मिळण्यासाठी संबंधित लाभार्थी कर्मचाऱ्यांना न्यायालयात दावा दाखल करण्याऐवजी शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा लाभ त्वरित देण्यात यावा, यासाठी शिक्षणाधिकारी यांना विनंती करण्यात आली. सदर विनंती शिक्षणाधिकारी यांनी मान्य करून शासनाकडून मार्गदर्शक सूचना मागवून पुढील कार्यवाही करू असे आश्वासन देखील दिले आहे. यामुळे आमदार किशोर दराडे व शिक्षण अधिकारी प्रवीण अहिरे यांचे मुख्याध्यापक संघ व शिक्षकेतर संघाच्या वतीने आभार देखील व्यक्त करण्यात आले आहेत.